सौ शीतल कोठावदे आज तुमच्यासमोर माझ्या स्वतः हस्ताक्षरात आणि माझे एक छोटेसे शब्दांकन माझ्या गुरु प्रज्ञाताई यांच्यासाठी मी केलेले आहे. तरी सर्वांनी ते शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती करते. नाम घ्यावे नियमित, नाम घ्यावे नियमित, नामात आनंद सदोदित. काळ जरी येता विपरीत तरी एक नाम आपणा सांभाळीत. काळ जरी येता विपरीत तरी एक नाम आपणा सांभाळीत. नाव माझी छोटी देवा अभिमान माझा मोठा. नाव माझी छोटी देवा अभिमान माझा मोठा. अज्ञानाने दुस्तर देवा परमार्थाच्या वाटा. अज्ञानाने दुस्तर देवा परमार्थाच्या वाटा. माझे मन तव भजनी रंगो चरणी लागो चित्त. माझे मन तव भजनी रंगो चरणी लागे चित्त. तव कार्यास्तव झिजो देवा तन मन आणि वित्त. तव कार्यास्तव झिजो देवा तन मन आणि वित्त. आयुष्य म्हणजे ऊन सावलीचा खेळ. या खेळामध्ये अनेक संकट आणि दुःखद गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. सुखाचे चार क्षण आपल्याला मोहून टाकतात तर दुःखाची सावली नकोशी होते. अशा वेळी आठवण होते ती आपल्याला परमेश्वराची. परमेश्वराच्या स्मरणाने सोपं होतं सारा काही. आपल्या संसाराची छोटीशी नौका सांभाळत सांभाळत तिचा तोल कधी घसरू नये म्हणून गरज असते ती चांगल्या विचारांची आणि चांगल्या शिदोरीची. आणि ते चांगले विचार आणि शिदोरी आपल्याला संतांचे विचार, महात्म्य, अभंग, ओव्या या सर्वातून खूप काही शिकण्यास मिळत असते. त्यांनी गायलेल्या अभंगातून मिळणारे थोर विचार पाठबळ देत असतात. म्हणूनच तर म्हणतो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकदा तरी नाम घ्या या, नाम घ्या या संतांना करा प्रणाम. संतांच्या नामाने आणि त्यांच्या महतीने आयुष्य उजळून निघते. खरी श्रद्धा आणि भक्ती असेल तिथेच भगवंत भेटेल. याचेच एक छोटेसे उदाहरण द्यायचे म्हटले तर अगदी शिवशंकर आणि पार्वतीची मूर्ती जेव्हा लहानग्या बिस्मिलाने डोळे भरून बघितली आणि तो भूपाळी राग आळवू लागला, त्यावेळेस त्याला साक्षात शिवपार्वतीने साक्षात्कार दिला आणि आज अख्खे जग त्यांच्या सनईचे चाहते आहेत. म्हणूनच तर भगवंत आणि आपल्यातील दुवा म्हणजे संगीत. ते कुठल्याही माध्यमातून असू दे पण मनापासून असेल तर नक्कीच त्याला आपली हाक ऐकू जाईल. तसेच भजन हा देखील एक माध्यम आहे त्यांच्याशी संवाद साधण्याचा. सूर आणि संगीत यांचा मिलाप करून आम्ही देखील एक स्वर संगीत मंडळ तयार केलेले आहे. मुखात साक्षात देवीचे सूर असलेल्या गायिका आम्हाला लाभल्याने आमचे स्वर गगनाला भिडले आहेत. नक्कीच आमची हाक त्याच्यापर्यंत पोहोचू ही आमची आसमणी आहे. कधी पंढरपूरच्या विठ्ठलाचा धावा, दत्तगुरूचे ध्यान, शेगावीचे गजानन महाराज, तर कधी प्रभू श्री रामचंद्राचे नाम, या सर्वांचे नाम घेता घेता आम्ही भजनात होतो रंग. भक्तांचा भक्तांसाठी जमलेला हा मेळ नेहमीच आम्हाला सकारात्मक ऊर्जा देऊन जातो. परस्परांचे सूर जुळता जुळता हरवलेला सूर देखील आम्हाला आज गवसलेला आहे. दूर करी देहभाव दयाळा, दूर करी देहभाव दयाळा, देई मजला प्रेम. दूर करी देहभाव दयाळा, देई मजला प्रेम. तुझेच करून ठेव मजला बाकी सारे क्षेम. तुझेच करून ठेव मजला बाकी सारे क्षेम. धन्यवाद. आता आपल्यासमोर सादर करीत आहे स्वरसंगीत मंडळ मल्हारी माझा बसून घोड्यावरी.
मल्हारी माझा बसू नको.
येळकोट येळकोट,
जय मल्हार सदा जय मल्हार.
येळकोट येळकोट, सदानंदाचा.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी. उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, उगाच रुसला बाई माझ्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. लावणी काळा नारद गेला, वनवास माझ्या नशिबी आला. लावणी काळा नारद गेला, वनवास माझ्या नशिबी आला. कसं हे संकट आलं माझ्यावरी ग, कसं हे संकट आलं माझ्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. कळला कळला मला सवतीचा दावा, आजच जाते मी बानूच्या गावा. कळला मला सवतीचा दावा, आजच जाते मी बानूच्या गावा. फजिती करीन जाऊन पाड्यावरी ग, फजिती करीन जाऊन पाड्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. गडजेजुरी दिसते दुरी, बोलवा बोलवा मल्हारी कोणी. गडजेजुरी दिसते दुरी, बोलवा बोलवा मल्हारी कोणी. एवढीच इच्छा आहे माझ्या मनी ग, एवढीच इच्छा आहे माझ्या मनी ग. आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग, आणाया बानू गेलाय चंदनपुरी ग.
वा वा वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत स्वरसंगीत भजनी मंडळासाठी. आणि पुढचं सादरीकरण.